सगळी आपत्तीनं आमच्यावर हल्ला केला साहेब. एवढीच एक साहेब करून आम्हाला बाकीचं काय नको. आणि जनता शेवटचं तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब. बाकीचं काहीच पुढे आम्ही बघत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करणं आम्ही आहोत ना बाबा.
म्हणून साहेब आम्हाला तेवढीच एक अपेक्षा आहे आता आणि शेवटची अपेक्षा तुमचीच आहे साहेब. बाकी सरकार तर बघते ते तुम्ही.
रडू नका. आज तुम्ही रडला म्हणजे घरातली माणसं पण काय करायची आहेत?
सुद्धा हाल झाले.
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही ध्यान सोडू नका ना.
चालेल साहेब, तसं मुलीचं जमलं तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल पुढे कसं होईल.
अरे काय नाही रडू नका. आज तुम्ही रडला म्हणजे घरातली माणसं पण काय करायची आहेत?
सुद्धा हाल झाले.
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही ध्यान सोडू नका ना.
चालेल साहेब, तसं मुलीचं जमलं तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल पुढे कसं होईल.
अरे काय नाही
त्याच्यामुळे साहेब एवढीच एक.
तिथे सुद्धा ह्या गावांमध्ये येवल्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागा सुद्धा आहे. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे. आणि शेतकरी पुरुष सुद्धा धाय मोकळून रडतायत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. अरे शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल पुढे काय. तर असं आहे ना की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर मुळात जे आहे ना, आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. येवला भागात, येवलामध्येच पाऊस कमी पडतो, पण आता हे असं चाललेलं आहे.
एवढं सगळं काही गेलं कामातून.
कांद्याचे पण नष्ट झाले.
कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहेत. तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं निघालं तर टाकायचं कुठे? आणि जिकडे टाकायचं तिकडे पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाश सगळं होणार. आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर ह्या अशा अडचणींना महाराष्ट्रानं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन. आणि यावेळेला सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत. प्रत्यक्ष ज्या सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत, बघतायत आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम करतायत. आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची, काय करायची, हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा होईल महाराष्ट्राचा, प्रत्येक तालुक्याचा, आणि त्यानुसार जे आहे मग आणखी पुढचं वाटप कसं काय करायचं. पण याच्यामध्ये सुद्धा आणखी काही वेगवेगळे भाग आहेत, जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी, जमीनच नाही, शेती करायला जमीनच नाही उरली, किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत, ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात का? आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन, त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत अजी कमीत कमी जाणार म्हणजे. आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्ज सुद्धा घेतलेलं असतं त्या सगळ्या लोकांनी. त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे बागायतदार आहे, परंतु हे अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात, संपून जातात, अडचणीत येतात. हे सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू. आणि प्राथमिक सुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे. अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ मोफत वाटप सुद्धा ताबडतोब सुरू केलं. आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन, सत्तावीस जवळ सत्तावीस मेट्रिक टन तांदूळ, परंतु ही सुरुवात आहे, त्याची संख्या फार मोठी वाढेल. तर प्रत्येक जण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगराई होण्याची शक्यता आहे, म्हणून डॉक्टरांचे पथकं सुद्धा तयार होऊन ते सुद्धा कामाला लागत आहेत. काही ठिकाणी गव्हर्नमेंटचे ज्या शाळा असतील दवाखाने असतील, ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे जे आहेत, ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत, त्यांची नासधूस झालेली आहे. शाळेत जाणारी जी मुलं आहेत ती पुस्तकं जी आहेत ते पुस्तकांचं आणि वह्यांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून अगदी त्यांच्या मनावर काय परिणाम होते तो तुम्ही सम दाखवलं सगळं त्यांनी. तर या सगळ्यांना मला सावरावं लागेल आणि सगळ्या सर्वकष विचार करून ज्या त्यावेळेला महाराष्ट्राच्या त्या शेतकऱ्यांच्या पाठी पाऊस सुरू आहे, राज्यामध्ये काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे. बरं, हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं आणि आज संपलं अशी परिस्थिती नाही आहे. पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित ते त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. पण आपल्यातलेच काही लोक जेव्हा बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला, ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार? त्याच्यामुळे जे आहे आता काय मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे जितक्या तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकणार आहोत.
साहेब, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदत.
जे करायचे ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा एक ठराविक त्या त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ती सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार देणार आहेत, परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे. टीका करणं टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर मोठे ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी,
सर, केंद्राकडे आपण काही विशेष.
करणार नाही का नाही. ज्यांच्या मनाला वाटेल ही परिस्थिती पाहून ते करतील, काही करतील काही नाही करतील, मला त्याच्या त्या विषयात काही जायचं नाही आहे.
साहेब, पंचनाम्याचे आदेश.
होणार ते ठीक आहे ना, मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण, मी आपल्या माझ्या मनाने जाहीर केलं, माझी खात्री आहे सगळेच जाहीर करतील, सगळेच मदत करतील, पक्ष मदत करतील, बाकीचे बाहेरची मदत होईल. असं आहे ना की सगळ्यांचं सगळ्यांची जबाबदारी आहे. तर एकच सांगतो, शेतकरी जगला तर जनता जगणार आहे, लोक जगणार आहे, बाकी सगळं उभं करता येतं. हे असं काही कारखान्यातून तयार नाही होणार तुम्हाला. त्याच्यात त्यांना उभं करावंच लागेल आपल्याला.
तर जसं तुम्ही अ, एक महिन्याचा वेतन दिलं, इतर अधिकारी जे आहेत.
ठीक आहे रे बाबा. सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, ते जे काही नियम असेल वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचे आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना, काळजी कशाला करताय. पण त्यांनी तेही सांगितलं आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत. नाहीतर नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना काही ठिकाणी, होडीतून जावं लागतंय त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.